एवढ्या छोट्या गावातून सुद्धा आज हे विहारामध्ये वर्षावास चालू आहे. आज देवहिवरा, ता.घनसावंगी, जिल्हा जालना. तर आज आम्ही जितेंद्र गाडे सर यांच्या घरी आलेलो आहोत. ते माजी सरपंच आहेत आहे. मधुकर पटेकर सर यांच्या घरी आता आम्ही नाश्ता करणार आहोत
आणि ताईंचा मानस असा पण आहे की नाटकाचा प्रयोग सगळे कंप्लीट झाल्याच्या
सगळ्यांना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. आपण सगळेजण माझ्या या दौऱ्यामध्ये काय प्रवास सुरू आहे ते पाहण्यासाठी उत्सुक आहात. तर आज आम्ही मधुकर पटेकर सर यांच्या घरी थांबलेलो आहोत. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आत्ता मी घरात पूर्ण माझी तयारी झाली आहे, मी आवरलेला आहे आणि आम्ही लगेचच आता गावात एका मीटिंगसाठी निघालेलो आहोत. सो आमचा दिवसभराचा प्रवास कसा होतो, 25 ऑगस्टचा प्रवास कसा होतो, हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो जय भीम आणि पाहत राहा, आवडत असेल तर शेअर करत राहा. सकाळी वंदना त्रिशरण पंचशील घेतल्याशिवाय आम्ही घर सोडत नाहीत. त्रिशरण, पंचशील, मंगलमैत्री या सगळ्या गोष्टी करूनच आम्ही घराच्या बाहेर पडत असतो. प्रकाश आणि मी दोघंही सोबतच हा आमचा दिनक्रम आणि दिवसाची सुरुवात इथूनच करत असतो. आता आज 25 तारीख सकाळी एक मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. मधुकर पटेकर सर यांच्या घरी आता आम्ही नाश्ता करणार आहोत आणि इथून पुढचा प्रवास आम्ही सुरू करणार आहोत. मला वाटतं किती किती गाव आहेत आज?
3-4.
4 ते 5 गावं असतील बहुतेक आज. तर त्या गावांना आम्ही आज भेट देणार आहोत. तर प्रकाश सर काल जरा खूप प्रचंड थकलेले होते. आज सकाळी सकाळी जरा त्यांचे पण विचार ऐकूयात, जरा काय वाटतंय, हा दौरा कसा वाटतोय, काय फील होतंय?
सप्रेम जय भीम सगळ्यांना. काल माझी एनर्जी एकदम डाऊन झाली, का बरं की काल सकाळी 4:30 ते संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत कंटिन्यू आम्ही कामात होतो आणि बरेच गावं केले. काल आम्ही 6 ते 7 गावं केले. तिथून फ्रेश होऊन पटेकर खूप जबरदस्त व्यवस्था त्यांच्या इथं होती आणि आज सकाळी एकदम फ्रेश मूडमध्ये आम्ही आज निघणार. सकाळी गाव आहे, आता तीर्थपुरीपासून निघतोय आणि खूप चांगला दिवस गेला आमचा आणि जबरदस्त एनर्जी होती लोकांची, खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. आणि आता बघू आजचा दिवस पण मॅडम तुम्हाला कळवतील, तसं तुमचा सपोर्ट राहू द्या आणि पुढं बघू आता सांगतील मॅडम तुम्हाला.
सो कालचा दिवस एनर्जेटिक होता, तर मी मनापासून आभार मानते. श्रीरंग वाघमारे भाऊ यांचे पण मनापासून आभार मानते की त्यांनी पण आम्हाला खूप छान रिस्पॉन्स दिला.
देव हा ते पटेकर आले त्यांच्याकडे
तर पुढं ते सुद्धा आम्हाला उद्या 2-3 दिवसानंतर कनेक्ट होणार श्रीरंग भाऊ सुद्धा.
हा.
बन्सी शेळके भाऊंचे की त्यांनी आम्हाला योग्य ठिकाणी आणून पोहोचवलेलं आहे. त्यांचे सगळे कार्यकर्ते आमच्यासोबत खूप छान काम करतायत.
काय नाही.
धन्यवाद बन्सी भाऊ.
हो.
नाव सांगा.
प्रज्ञा भगत.
प्रज्ञा.
मोबाईल नंबर माहिती आहे का? फोन नंबर माहिती आहे?
हो, सरांच्या हां, 93 73 13 16 74.
93 73 13 16 74. तर आम्ही मधुकर पटेकर सर यांच्या घरी थांबलेलो असतानाच त्यांच्या घरी हे ताई आलेले आहेत. प्रज्ञा भगत यांनी नाटकाचे 2 तिकीट घेतलेले आहेत. धन्यवाद, thank you.
Yes. नीट वंदन करा. बुद्धांग नमामि, धम्म नमामि, संघ नमामि.
आज देवहिवरा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी आम्ही भेटीसाठी आलेलो आहोत. 25 तारखेला सकाळी आमची या बौद्ध विहारापासून सुरुवात झाली. खूप छान तुम्ही जर बघितलं तर इथं तथागत बुद्धांची मूर्ती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा खूप छान प्रतिमा इथं तुम्हाला दिसेल. तुमचं सगळ्यांचं जे योगदान आहे या विहारासाठी खरंच खूप छान आहे आणि मला खूप भारी वाटलं तुमच्या विहारात येऊन, मन प्रसन्न झालं. खूप खूप तुमचे मी आभार मानेल. तुम्ही जे ग्रंथ वाचन चालू आहे तुमचं ते असंच ठेवा आणि जे वर्षावासाच्या दरम्यान आपण विहारामध्ये येणं खूप गरजेचं असतं आणि तुम्ही ह्या महिला मंडळाने हे सगळं टिकून ठेवलेलं आहे. तर सर खरंच खूप आदर्श आहे. एवढ्या छोट्या गावातून सुद्धा आज हे विहारामध्ये वर्षावास चालू आहे, ग्रंथ वाचन चालू आहे, ही फार मोठी गोष्ट आहे.
चालू आहे.
तर असंच काम चालू ठेवत राहा, एवढंच तुमच्या सगळ्यांना माझं आजच्या दिवशी सांगणं आहे.
जय भीम.
जय भीम.
जे समजा धाडस दाखवलेलं आहे हे नक्कीच या नाटकाच्या माध्यमातून समोर येणार आहे. आणि ताईंचा मानस असा पण आहे की नाटकाचा प्रयोग सगळे कंप्लीट झाल्याच्या नंतर रमाईच्या जीवनावर जन्मल्यापासून तर शेवटापर्यंत त्यांना एक मोठी पिक्चर तयार करायचा आहे. आणि ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो या कार्यक्रमासाठी आणि आमच्या गावाला तुम्ही भेट दिली त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. आणि ताईंनी जो कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून जो कार्यक्रम ठेवला आहे तर त्यांना कार्यक्रमासाठी योगदान द्यावं सर्व महिलांनी उपस्थित राहून. आणि
गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की रमाबाई आंबेडकर काय आहेत याच्याबद्दल थोडक्यात माहिती आता देणार आहे, पण सविस्तर माहिती तुम्हाला माझ्या नाटकामध्ये मी रमाई नाटकात पाहायला मिळणार. असंच गावखेड्यातील जनतेचं प्रेम मला मिळत आहे, म्हणून माझं काम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत आहे. मला सहकार्याच्या भूमिकेतून मदतीचा हात देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे मी मनापासून आभार मानते. Thank you all of you. तुमच्यामुळे मी इथपर्यंत आहे. 7 तारखेला 7 वाजता या म्हणायलात का?
बुद्धविहारला भेट द्यायची म्हणा तुमच्या.
हां हां चालतं.
तुम्ही नाटक संपल्यावर येताल म्हणतात ताई नाटक काय?
या म्हणते तुमच्या जाऊ. हां सांगतो.
मग मग तिला असं कसं संपलं आम्हाला माहित, डबल खरा.
हां. बरं बरं.
जय भीम, जय भीम, धन्यवाद.
जय भीम, जय भीम, जय भीम,
आता आम्ही जितेंद्र गाडे दादा यांच्या घरी आलेलो आहोत. ते माजी सरपंच आहेत आणि त्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. त्यांनी VIPच्या पासेस घेतलेले आहेत. ते विथ फॅमिली वहिनींसोबत येऊन हे नाटक पाहणार आहेत. तर धन्यवाद दादा, thank you.
जय भीम.
जय भीम. तर अशा प्रकारे आमचं हे धाडसी रमाई घराघरात पोहोचवण्याचं काम सुरू आहे. आता याचा पुढचा भाग, उर्वरित भाग तुम्हाला पुढच्या चौथ्या एपिसोडमध्ये, चौथ्या भागात बघायला मिळेल. आशीर्वाद असू द्या. जय भीम, नमो बुद्धाय.